राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. कापसाला कमी दर आणि नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील कापूस उत्पादक शेतकरी चिंतेत. कापूस पिकासाठी उत्पादन खर्च वाढला आहे. अतिवृष्टीमुळे सुद्धा नुकसान झाल्यामुळे राज्यातील कापूस उत्पादक शेतकरी यावर्षी आर्थिक संकटात सापडला आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयांची आर्थिक मदत मंजूर. नांदेड, परभणी, सातारा व सांगली या जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सहाशे एकोणनव्वद कोटी बावन्न लाख रुपयांची मदत राज्य सरकारने मंजूर केली आहे. याविषयीचा जी आर जारी करण्यात आल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली. राज्याला परतीच्या पावसाचा मोठा फटका. राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने झोडपून काढले असून आता परतीच्या पावसाने सुद्धा शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान केले आहे. त्यामुळे बळीराजा आर्थिक संकटात. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतून राज्यातील वंचित राहिलेल्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्या, हायकोर्टाचा शासनाला निर्देश. वंचित शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफीचा लाभ. अनेक जिल्ह्यात धो-धो पाऊस कोसळणार. राज्यात दोन ऑक्टोबरपर्यंत पावसाचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. कांद्याला भाव द्या नाहीतर इच्छा मरणाची परवानगी द्या, अशी मागणी करत काल छत्रपती संभाजीनगर महामार्गावर विविध शेतकरी संघटनेने दीड तास रास्ता रोको आंदोलन केले. एस टी महामंडळामध्ये सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी पदाची भरती होणार, मंत्री सरनाईक यांची माहिती. वाहनचालक सहाय्यक पदासाठी भरती प्रक्रिया राज्यात लवकरच सुरू होणार आहे. आमदार क्षीरसागर पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावर. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांची केली त्यांनी पाहणी. शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे केले आश्वासन. पणन विभागाची पुनर्रचना काळाची गरज, पणन मंत्री रावळ गोयल यांचे स्पष्टीकरण. समितीचे सादरीकरण, अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांकडे. लाडक्या बहिणींना आता ई केवायसी करणे आवश्यक आहे. ई केवायसी केल्यानंतरच लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार. शासनाचा लाडक्या बहिणींसाठी आदेश जारी. बावीस सप्टेंबरपासून ट्रॅक्टर झाले स्वस्त. शासनाचा जीएसटी कपातीचा लाभ देशातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, असे आवाहन केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केले. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती व एम एस पी हमीभावासाठी अठ्ठावीस ऑक्टोबरला बच्चू कडू नागपूर येथे करणार मोठे आंदोलन. हजारो शेतकऱ्यांना सहभागी होण्याचे केले आवाहन. राज्यामध्ये आतापर्यंत पीक पेरान नोंदणी सत्तेचाळीस टक्केच झाली. नोंदणी दुसऱ्यांदा दिली तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. पीक पेरान नोंदणी करताना येणाऱ्या अडचणी दूर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. मराठवाड्यात अतिवृष्टीचा कहर, शेतकरी झाले हवालदिल. राज्यामध्ये अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना भरपाईची मागणी.